श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. आपला गुरुग्रह मजबूत व्हावा, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, पैशाच्या समस्या असतील किंवा आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर व्हावेत, यासाठी प्रत्येक महिलांनी किंवा पुरुषांनी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय अवश्य करा. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर गुरुवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर एक वाटी तांदूळ घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि पाणी टाका आणि ते तांदूळ पिवळे करून घ्या. पिवळे झाल्यानंतर तुम्ही आपल्या छतवर किंवा गच्चीवर, म्हणजे ज्या ठिकाणी पक्षी येतात त्या ठिकाणी ते तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. ते पिवळे तांदूळ पक्ष्यांनी खाल्ल्यानंतर तुमच्या हातून अन्नदान केल्याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होते आणि आपल्या कामात जे अडथळे निर्माण होतात किंवा पैशाच्या समस्या आहेत त्यासुद्धा दूर होतील. तर गुरुवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही अवश्य करा. पक्ष्यांनी पिवळे तांदूळ खाल्ल्यानंतर आपला गुरुग्रह मजबूत होतो. जीवनात हळूहळू ज्या समस्या आहेत त्या कमी होण्यास सुरुवात होते. तर हा उपाय गुरुवारच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.